एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा, एक दोन तीन चार हे अंक घेऊन दोन हजार पेक्षा मोठ्या अशा किती संख्या तयार होतील असा प्रश्न दिलेला आहे. सर्वप्रथम बघा, आता दोन हजारपेक्षा मोठ्या ह्या संख्या विसरून जा की किती आहेत. पहिले बेसिक कन्सेप्ट समजून घ्या की ह्याच्यामध्ये होतं काय, त्याच्यानंतर मी हे पण समजून सांगतो की दोन हजारापेक्षा नंतर आपण ह्याच्यावरती येऊ की दोन हजारापेक्षा मोठ्या संख्या किती तयार होतील. आता तुम्हाला असं दिलेलं आहे की एक दोन तीन व चार हे अंक घेऊन अशा किती संख्या तयार होतील, फक्त एवढंच दिलेलं आहे. काय दिलेलं आहे की फक्त किती संख्या तयार होतील ना, दोन हजारापेक्षा जास्त ना लहान, असं काहीच नाही दिलेलं आहे. ठीक आहे, मग त्या कंडिशनमध्ये तुमच्याकडे आकडे किती दिलेले आहेत, एक दोन आणि तीन आणि चार, चार आकडे दिलेले आहेत. समजा ह्याच्यामध्ये कोणताही नंबर असला असता, एक दोन तीन चार सोडून द्या, समजा असं असलं असतं दोन पाच नऊ सात असे काहीतरी चार आकडे दिलेले असते, तरीही तुमचं कॉम्बिनेशन एक दोन तीन चारला जेवढं येणार आहे तेवढंच येणार आहे. बरं, अजून एक ह्याच्यामध्ये सांगायची गोष्ट अशी की ह्याच्यामध्ये जोपर्यंत असं नाही दिलेलं असेल की अंकाची पुनरावृत्ती अंकाची पुनरावृत्ती करून म्हणजे किंवा अंक पुन्हा पुन्हा वापरून, अंकाची पुनरावृत्ती म्हणजे काय, पुन्हा पुन्हा अंक वापरून, किंवा असं दिलेलं असेल की अंक पुन्हा पुन्हा वापरून, असा जोपर्यंत उल्लेख नसेल, ठीक आहे, असा जोपर्यंत उल्लेख नसेल, इथे एकतर वापरून किंवा न वापरता हा शब्द असेल किंवा अंकाची पुनरावृत्ती करून किंवा न करता असा असेल, ठीक आहे. पण आपण काय बघत आहोत की ज्याच्यामध्ये फक्त अंकाची पुनरावृत्ती करून किंवा अंक पुन्हा वापरून अशा दोन केसेस दिलेल्या नसतील तर त्या केसेसमध्ये नव्याण्णव टक्के किंवा नव्वद टक्के असं समजू शकता की हे अंक तुम्हाला एकदाच वापरायचे आहे, एकदाच वापरायचे आहे. बरं ठीक आहे, इथे पुनरावृत्ती न करता, न पुनरावृत्ती अंकाची पुनर न पुनरावृत्ती करता किंवा अंक पुन्हा पुन्हा न वापरून असं जर दिलं असतं तर ह्याचा अर्थ एकदाच होतो आणि याचाही अर्थ एकदाच होतो, याचाही अर्थ एकदाच होतो. पण ज्यावेळेस स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे, ठीक आहे, स्टेटमेंट जो जोपर्यंत पॉझिटिव्ह येत नाही, जोपर्यंत स्टेटमेंट पॉझिटिव्ह येत नाही म्हणजे पुन्हा पुन्हा वापरून असं काही लिहून नाही येत, तोपर्यंत त्याचा अर्थ असतो की संख्या तुम्हाला किती वेळेस वापरायच्या, फक्त एकदाच वापरायच्या. म्हणजे ह्याही केसमध्ये दोन हजारापेक्षा जास्त संख्या काढायच्या आहेत तुम्हाला, त्याही अंक पुन्हा पुन्हा न वापरता, म्हणजे अंक एकदाच वापरायचा आहे. हा आहे कन्सेप्ट. ठीक आहे, हा कन्सेप्ट समजला तर व्यवस्थित राहील तुम्हाला गणित समजून घ्यायला. ठीक आहे, आता गणिताकडे परत येऊया. समजा तुमच्याकडे एक दोन तीन चार किंवा असं काहीतरी दिलेलं, दोन पाच सात नऊ सात असं काहीतरी संख्या दिलेल्या आहेत, तर दोघांमध्ये जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील एकदाच वापरून, ठीक आहे, जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील.
असा प्रश्न दिलेला आहे. आता ह्याच्यासाठी उत्तर सेम येणार आणि ह्याच्यासाठी उत्तर सेम येणार आहे. बघा, तुम्ही कुठलाही एक अंक घेतला, आता बेसिक होतं काय त्याच्यामध्ये पहिले बघून घेऊ. कुठलाही एक अंक घेतला, समजा मी इथे दोन पासून सुरुवात करतो, इथे पहिले पाच ठेवला, इथे नऊ ठेवला आणि इथे सात ठेवला. ठीक आहे, हा अंक दोन जो आहे मी सध्या फिक्स करत आहे. परत मी दोनदा परत दोन घेतला, आता मी हा अंक पाच, दोन आणि पाच फिक्स ठेवला. आता नऊ आणि सातची अदलाबदली केली, अंक वेगवेगळे आले. ठीक आहे, परत दोन परत मी फिक्स ठेवला. आता ह्याच्यामध्ये पाच एकदा वापरून झालेला आहे, म्हणजे सॉरी पाच दोनदा वापरून झाला. आता ह्याच्यामध्ये हेराफेर न होऊ शकत. मग आता पाचच्या जागी सात वापरतो मी, सात वापरला. मग आता अंक कोणते उरले, पाच आणि नऊ, पाच आणि नऊ. दोन परत घेतला मी, फिक्स केला, तसाच सात फिक्स ठेवला. तर ह्या कंडिशनमध्ये हा नऊ मी इथे घेतला, पाच इथे घेतला. आता परत दोन मी जशाल तसा ठेवला. आता कोणता अंक फिरवणार मी, नऊ पुढे ठेवणार. आता कोणते अंक उरलेले आहे, पाच आणि सात. ठीक आहे, परत दोन फिक्स केला, इथे किती येणार आहे, नऊ येणार आहे. इथे सात आणि नऊ, सॉरी सात आणि पाच हे अंक दोघांमध्ये फिरवले. मग ज्यावेळेस मी सुरुवातीला दोन घेतो, सुरुवातीला मी दोन अंक वापरतो, त्यावेळेस मला किती कॉम्बिनेशन भेटतात, एक दोन तीन चार, चार पाच, पाच आणि सहा. म्हणजे मी ज्यावेळेस दोन अंक वापरले त्यावेळेस मला सहा भेटले. सेम तसंच मी पाच वापरेल आणि मग अंक फिरवेल, पाच वापरेल तर मला परत सहा अंक भेटतील. सहा वापरेल, सॉरी सात वापरेल तर परत मला सहा अंक भेटतील. आणि नऊ वापरेल, नऊ हा अंक सुरुवातीला वापरेल, बघा सुरुवातीचे अंक वापरेल तर मला सहा कॉम्बिनेशन भेटतील. तर असे एकूण किती कॉम्बिनेशन तयार होतील, चोवीस कॉम्बिनेशन तयार होतील. सेम तसंच एक दोन तीन चारला पण सेम उत्तर येणार. जर शून्य नसेल, ह्या गणितामध्ये फक्त शून्य नसेल, समजा इथे शून्य दिला तर हे तुम्ही शून्य पहिले वापरू शकत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही शून्य जर प-, प्र-, म्हणजे या चार संख्या दिलेल्या आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला शून्य टाकायला सांगितलं तर शून्य तुम्ही पहिले वापरू शकत नाही. आता याला शॉर्ट ट्रिक पण आहे, पण तुम्हाला कन्सेप्ट कळणं गरजेचं होतं की दोन ही संख्या मी जर पहिले घेतली तर सहा कॉम्बिनेशन तयार होतात, तसं सेम सगळ्या संख्येला तयार होणार आहे. ठीक आहे, आता कॉम्बिनेशनवरती जाऊया, सॉरी शॉर्ट ट्रिकवरती जाऊया. आता इथे किती आहे, नऊ आहे असं समजा, किती आहे, नऊ. ठीक आहे, आता तुम्हाला काढायचं शॉर्ट ट्रिकने. आपलं उत्तर किती आलं होतं, चोवीस. ठीक आहे, किती अंक आहेत, तर एकूण चार अंक आहेत आपल्याकडे, एकूण चार अंक आहेत, म्हणजे एक दोन तीन आणि चार. मी प्रत्येक डब्यामध्ये एक एक बॉक्स भरणार आहे. इथे मी जास्तीत जास्त किती अंक भरू शकतो काढायला गेलं तर मी इथे जास्तीत जास्त अंक किती भरू शकतो, तुम्ही म्हणाल की इथे मी दोन भरू शकतो, पाच भरू शकतो, नऊ भरू शकतो, सात भरू शकतो. कोणताही एक अंक किती अंक भरू शकतो मॅक्सिमम, मी ह्या एक दोन तीन चार, चार पैकी कोणताही एक अंक वापरू शकतो. मी किती अंक वापरू शकतो इथे, चार. समजा मी इथे सुरुवातीला दोन वापरला तर माझ्याकडे संख्या कोणत्या राहणार, पाच नऊ सात. किंवा समजा मी इथे म्हणजे तीन संख्या राहणार आहे इन शॉर्ट. इथे मी वापरला पाच, सुरुवातीलाच मी पाच वापरला. आता माझ्याकडे पाच वापरून झाला तर माझ्याकडे दोन नऊ सात असे अंक राहतील. ठीक आहे, म्हणजे एकूण किती आदळआपट केली तर मला दुसऱ्या डब्यात फक्त तीनच अंक वापरायला भेटणार आहे. ठीक आहे, तिसऱ्या डब्यामध्ये आता मी समजा दोन आणि पाच हे दोन अंक वापरून झालेत, किंवा इथे दोन आणि पाच हे दोन अंक, सॉरी इथे किती आहे, चार कॉम्बिनेशन पॉसिबल आहे दोन पाच नऊ सातचं. तसंच ह्यापैकी कोणताही एक अंक वापरल्यानंतर माझे किती अंक उरतात, तीन अंक उरतात, म्हणजे कोणताही एक अंक वापरल्यानंतर. मग शेवटी माझ्याकडे इथे तीन अंक उरलेत तर इकडे किती राहतील, दोन अंक राहतील. या साईडला म्हणायचा उद्देश काय आहे बघा, थोडंसं शांततेने विचार केला तर तुम्हाला कळेल की मी इथे जर समजा दोन वापरला आणि इथे पाच वापरला तर आता माझ्याकडे नऊ आणि सात ऑप्शन अवेलेबल आहे. ठीक आहे, जर समजा मी इथे कोणताही सात वापरला आणि इकडे दोन वापरला तर माझ्याकडे नऊ नऊ आणि पाच ऑप्शन अवेलेबल आहे. म्हणजे माझ्याकडे कसंही फिरवला, मी कुठलेही कॉम्बिनेशन ट्राय केले या दोन्हीमध्ये, ठीक आहे, तर माझ्याकडे इथे दोन संख्या ह्या याच्यात फिट राहतील. आणि सगळ्यात शेवटी याच्यातलं नऊ आणि सात समजा उरत असेल तर मी याच्यातलं नऊ इथे वापरला तर माझ्याकडे एकच संख्या उरत आहे. ठीक आहे, एकच संख्या उरत आहे. मग ह्या सगळ्यांचा काय करायचं आहे, तुम्ही सिम्पली गुणाकार करायचा आहे. चार गुणीला तीन गुणीला दोन गुणीला एक किती येणार आहे, चार त्रिक बारा, बारा दुनी चोवीस. हेही तुमचं उत्तर बरोबर आहे. जर ह्याच केसमध्ये समजा कुठलीही एक संख्या शून्य घेतली, मी समजा पाचला शून्य घेतलं, आता इथे तुम्ही दोन शून्य नऊ आणि सात ह्याच्यापैकी पहिल्या डब्यात कोणता अंक वापरू शकता, तर मी काय म्हणेल की मला शून्य सोडून सगळे अंक इथे वापरता येईल, शून्य सोडून सगळे अंक वापरता येईल. मग अंक किती उरले, दोन नऊ आणि सात, म्हणजे माझ्याकडे इथे तीन अंक राहतील. जर शून्याची केस आली तर मला इथे तीन अंक वापरता येतील. बरं, मी इथे कोणता वापरला, कुठलाही दोन नऊ सात पैकी एक अंक उरला वापरला, समजा मी दोन वापरला तर माझ्याकडे कोणता अंक राहतील, नऊ सात आणि शून्य, परत तीन अंकच राहतील. इथे आता शून्य वापरू शकतो मी, शून्य इथे वापरू शकतो, शून्य इथे वापरता येतो, पण पहिले वापरता येत नाही, म्हणजे इथे तीन राहतील. बघा सुरुवातीला माझ्याकडे शून्य असल्यामुळे मी माझ्याकडे तीन संख्या राहतात, एक दोन आणि तीन. त्याच्यानंतर पुढच्या वेळेस माझ्याकडे शून्य आहे एक्स्ट्रा, तो मी परत तीनच लिहू शकतो, म्हणजे परत तीन संख्या वापरता येतील मला पुढच्या वेळेस, नऊ सात शून्य. ठीक आहे, नऊ सात शून्य, किंवा मी इथे नऊ वापरला तर मला दोन शून्य आणि सात ही संख्या वापरता येईल, म्हणजे तीन संख्या वापरता येईल. आता शून्य सात पैकी मी समजा सात इथे वापरला तर मला शून्य आणि दोन यापैकी दोन संख्या इथे वापरता येतील. तर असे कॉम्बिनेशन तुम्हाला इथे किती करता येतील, तीन इथे करता येईल. सुरुवातीला शून्य असल्यामुळे शून्य कट केला, इथे उरलेले तीन संख्या वापरता येईल, म्हणजे शून्य धरून तीन संख्या वापरता येतील. ठीक आहे, मग पहिला या सगळ्यांचा गुणाकार केला तर तुम्हाला किती संख्या भेटणार आहे, तीन गुणिला तीन गुणिला दोन गुणिला एक. जर शून्य आला तर त्या केसमध्ये तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा एवढ्या संख्या तयार होतील. ठीक आहे, आता तुम्हाला इथला पाच घेतो आणि हे सेकंड केससाठी कुठलाही एक नंबर घ्या तुम्ही, वन थ्री झिरो सेवन असा काही पण नंबर घ्या. ठीक आहे, ह्याच्यासाठी तुम्ही हे उत्तर मार्क करू शकता डायरेक्ट. काही असू द्या, एक शून्य आला, चार अंक आहेत तर हे उत्तर तुमचं राहणार आहे. कितीही अंक फिरू द्या, अंक काही हे बदलणार नाही याची मांडणी. आता जाऊया मेन मुद्द्याकडे. आपल्याला काय करायचं आहे, पहिले वन टू थ्री फोर, ठीक आहे, हे प्रश्न क्लिअर झाले असतील तुमचे. वन टू थ्री फोर हे अंक वापरून तुम्हाला मोठ्यात मोठ्या किती संख्या तयार करायच्या आहेत, दोन हजारापेक्षा मोठी. आता जर मला हे चार डबे आहेत, एक दोन तीन आणि चार, चार डबे आहेत, ह्या चार डब्यामध्ये मला दोन हजारापेक्षा संख्या मोठी करायची आहे, तर मी इथे एक हा संख्या कधीच वापरू शकत नाही. मग माझ्याकडे दोन तीन आणि चार, दोन तीन आणि चार असे कोणते किती आकडे राहतात, तर माझ्याकडे एकूण तीन आकडे राहतात पहिल्या डब्यामध्ये. दुसऱ्या डब्यात मी आता दोन वापरला किंवा तीन वापरला किंवा चार वापरला तर माझ्याकडे कोणतेही तीन अंक उपलब्ध राहतील, तर इथे मी तीन अंक वापरणार, उरलेले दोन उरलेला एक, या सगळ्यांचा जर तुम्ही गुणाकार केला तर काय येणार आहे, नऊ त्रिक सत सॉरी तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा. ठीक आहे, अठरा हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे ज्या संख्या असतील. जर तुम्हाला ट्राय करून बघायचं असेल तर तुम्ही मॅन्युअलीसुद्धा ट्राय करू शकतात, एक सुरुवातीला वापरू शकणार नाही, फक्त एवढं लक्षात ठेवा. दोनने तयार होणारी संख्या सहा असतील, तीनने सुरुवात केली तर परत सहा असतील आणि चारने सुरुवात केली तर परत सहा संख्या तयार होतील. अशा एकूण अठरा संख्या तयार होतील आणि एकने आपण सुरुवातच करू शकणार नाही, त्याच्यामुळे त्याच्यापासून कुठलीही संख्या फॉर्म होणार नाही. तर मॅक्सिमम आपल्याकडे अठरा संख्या फॉर्म होतील. आता मला वाटतं की थोडं थोड्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील तर तुम्ही नक्कीच लाईक करू शकता. जर तुमचे कोणतेही डाऊट्स असतील तर मला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही बिंदास प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये महिन्यामध्ये एकोणसाठ रुपये पे करा आणि मेंबरशिपमध्ये पेड व्हिडिओज जे आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आपलं एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्यामध्ये त्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता. आपल्या मंथली मेंबरशिपचा फायदा असा की तुम्हाला सत्तर plus chapter wise videos available आहेत, तर त्याचा तुम्हाला इथे फायदा होईल. धन्यवाद.